शिवसेना महिला संघटनेच्या वतीने रसिकरंजक सभागृह दापोली येथे सार्वजनिक हळदी कुंकूचा कार्यक्रम राज्यमंत्री नामदार योगेश कदम यांच्या पत्नी श्रेया कदम यांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात पार पडलाय. यावेळेस महिलांजवळ संवाद साधताना श्रेया कदम म्हणाल्या, नामदार योगेश कदम यांच्या विजयात महिलांचे योगदान फार मोठे आहे. दापोली मतदारसंघातून पुन्हा एकदा आमदार योगेश कदम दादा निवडून यावे व त्यांना मंत्रिपद मिळावे अशी माझ्यासहित प्रत्येकाची इच्छा होती आणि ती इच्छा परमेश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने पूर्ण झाली आहे. त्यामुळे आम्ही कदम कुटुंबीय आपले ऋणी आहोत, असं सांगत दापोली मतदारसंघातील महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण व सबलीकरण करून प्रत्येक महिलेला रोजगार उपलब्ध करून देण्याचं स्वप्न आता नामदार योगेश कदम पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा विश्वास श्रेया यांनी यावेळेस महिलांना दिलाय. यावेळेस सुमारे आठ हजारहून अधिक महिला या हळदी कुंकू कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या होत्या. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला पदाधिकारीही या ठिकाणी आवर्जून उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दापोली तालुका शिवसेना महिला आघाडी, महिला शहर संघटना, युवती सेना विभाग प्रमुख व शिवसैनिकांनी या ठिकाणी मेहनत घेतली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.